नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, आज आणि काल काही मित्रांशी बोलणं झालं इलेक्शनच्या संदर्भात आणि इलेक्शनच्या आदल्या रात्री काय काय झालं, इलेक्शनच्या दिवशी काय काय झालं याच्या संदर्भात काही जे सुज्ञ मित्र आहेत, ज्यांना समाजाविषयी, देशाविषयी एक सकारात्मक फिलिंग्ज आहेत की आपला देश पॉझिटिव्हिटीकडे जावा, समाज चांगला व्हावा, नैतिकता वाढावी, लोकांमध्ये एक प्रामाणिकपणा वाढावा, लोकशाही रुजावी, तर आपल्या लोकशाहीची तत्त्व तळागाळापर्यंत मुळापर्यंत जावेत असं वाटणाऱ्या काही कार्यकर्त्यांशी बोलणं झालं, च चॅटिंग झालं, तर अत्यंत मन विषण्ण करणारी अशी परिस्थिती समाजात आणि देशात आहे. सोशल मीडियावरून आपण बातम्या बघतोच आहोत. एक मोठा राष्ट्रीय पातळीवरचा नेता एका हॉटेलमध्ये कोट्यावधी रुपयांच्या बॅगसकट पैसे वाटताना पकडला जातो, नाशकात पकडला जातो, मुंबईत पकडला जातो, रस्त्यात गाड्यांमध्ये पैसा सापडतो आणि गावोगावी खेडोखेडी खेडोपाडी जे घरोघरी पैसे वाटले जातात इलेक्शनच्या आदल्या रात्री, पाच पाचशे रुपये, हजार रुपये, दीड हजार रुपये आणि काही लोक ज्यांना खोके गँग म्हणून चिडवलं गेलं, ज्यांना खोके मिळाले, पन्नास खोके मिळाल्याचं बोललं गेलं, अशा उमेदवारांकडून दोन दोन हजार रुपये देखील काही ठिकाणी वाटले गेले. माझ्या गावात प्रत्येक घरात प्रत्येक मतदाराला दीड दीड हजार रुपये देऊन विकत घेतलं गेलं. एकाने हजार दिले, दुसऱ्याने हजार दिले, तर तिसऱ्याने ज्याच्याकडे भरपूर पैसा आलेला आहे असा खोक्यांच्या स्वरूपातला, त्याने दीड दीड हजार मतदानासाठी दिले. मग मी मग आमच्या नातेवाईकांना विचारलं की मग कोणाला मतदान होईल, तर म्हणे ज्याने जास्त पैसे दिले त्यालाच मतदान केलं जाईल दादा. लोक तसेच आहेत, लोकांना काही घेणं नाही, राज्याचा स्वाभिमान, देशाचं संविधान याच्याशी काही घेणं नाही. पैसा आला, जातीचा आहे, मग आपला पैसा पण आलेला आहे तर मग देऊन टाका त्यालाच मतदान. अशा प्रकारचं कार्यकर्ते पैशाने विकत घेतले जातात, मतदार पैशाने विकतले विकत घेतले जातात आणि विकत घेतले जात नसतील तरी फुकटचा असा पैसा घेण्यासाठी लोकांची धडपड सुरू होते. एक मित्र आहे, तो कार्य राजकीय कार्यकर्ता आहे, तो म्हणे दादा आम्ही फक्त गेलो संध्याकाळचं कुठे बाहेर की आमच्या आजूबाजूला गर्दी जमा होत होती आणि आमच्यासमोर लोक रांगा लावत होते की आम्ही पैसे वाटायला चाललो आहे. आणि याच्यामध्ये केवळ फक्त गरीब घरातले शेतकरी कामगार असेच नाही किंवा फक्त बहुजन हिंदू जातींमधले नाही, मुस्लिम पण आहेत, बौद्ध पण आहेत, शेतकरीच आणि कामगारच आहेत असं नाही, तर याच्यामध्ये शिकलेले जे नोकऱ्यांमध्ये आहेत परमनंट, ज्यांना चांगल्या पगाराच्या नोकऱ्या आहेत. आणि तो म्हणला की सगळ्यात वाईट या गोष्टीचं आहे की शिक्षक लोक याच्यात आघाडीवर आहेत. फोन करून करून पैसे मागवतात की आमचा पैसे आले नाहीत, आमचे इतके लोक आहेत. तर शिक्षकांना जे शासनाच्या नोकऱ्यांमध्ये, अनुदानित नोकऱ्यांमध्ये यांना गलेलठ्ठ पगार आहे मित्रांनो. आणि ह्या लोकांनी समाजामध्ये एक तत्व, आपण एक लि एथिकल आहोत, प्रामाणिक आहोत आणि त्याचं एक उदाहरण पेश केलं पाहिजे. आणि लोकांना देखील आवाहन केलं पाहिजे, विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना आवाहन केलं पाहिजे की लोकशाही कशा पद्धतीने जगवली पाहिजे, टिकवली पाहिजे, वाढवली पाहिजे. ही मंडळीसुद्धा पैसे घेण्यासाठी रांगेत उभे राहतात किंवा पैसे आले नाही म्हणून फोन करून करून मागतात की आमचे पैसे विसरू नका, आम्हाला आणून द्या, आम्ही पण मतदार आहोत, इतके मतदार आमच्या घरामध्ये आहेत. असे दीड दीड दोन दोन हजार रुपये एकेका मताला या उमेदवारांनी वाटलेले आहेत. आणि वाटणारे कोण आहेत तर अर्थातच यांचे जे कार्यकर्ते, ज्यांना इथे छोटा र रस्त्याचं काम मिळतं, तिथे मोरीचं काम मिळतं, तिथे अमुक अमुक बांधकामाचं काम मिळतं, कुठेतरी त्यांना खायला मिळतं किंवा त्यांचा आर्थिक लाभ होतो, असे लाभार्थी कार्यकर्ते जे हे पक्ष फुटून गेल्यानंतर सत्ताधाऱ्यांसोबत जे गेले, की ज्यांचा लाभ होत होता, ज्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळत होते किंवा त्यांचं काहीतरी धनलाभ होत होता, असे लोक हे पैसे वाटायला आहेत. आणि मग अर्थातच त्यांना पैसा खायला मिळतो, कारण प्रत्येक मतदार खाली नसतो गावात उपस्थित, त्याच्या नावाने देखील पैसे दिल वाटल्याचं हे वर सांगतात आणि मधला पैसा गहाळ करतात. मतदाराला जिथे दीड हजार द्यायचा आहे तिथे हजार देतात, बाराशे देतात, पाच लोकांचे पंचवीसशे, पाच लोकांचे पंधराशेप्रमाणे दिले पाहिजे तर ते त्यांना सरसकट हजारप्रमाणे देतात. त्यांना कळतं कोण आपल्याला मत देणार आहे, कोण देणार नाही आहे, कोण हा हक्काचं आहे, कोण किती पैसे दिले तरी देणार नाही, त्याप्रमाणे ते पैसे ॲडजस्ट करतात आणि मधला माल स्वतः हडप करतात. आपला म मालक ज्या पद्धतीने माल हडप करतो, खोके खातो, तसे हे कार्यकर्ते देखील तसेच आहेत. हे स्वतःच्या फायद्यासाठी, लाभासाठी हे कुठल्याही पक्षामध्ये जातात, कुठल्याही विचारसरणीच्या पक्षामध्ये जातात, कुठल्याही विचारसरणीच्या नेत्यासोबत ऐन वेळेला जुळून जातात. आमच्या जळगावमध्ये आयुष्यभर शिवसेनेमध्ये असलेला एक व्यक्ती ऐन वेळेला शिंदे गटामध्ये सामील होऊन गेला, नेता, वेल नोन नेता. तर हे काय, या तडजोडी काय सांगतायत आपल्याला की आपला समाज, भारतीय समाज, आपला महाराष्ट्रातला समाज, छत्रपती शिवराय, राजर्षी शाहू, फुले आंबेडकरी प्र प्रबोधनकारी पुरोगामी अशी परंपरा असलेला आपला समाज, आपण स्वतःला एक प्रगत विचारसरणीचं राज्य समजतो, अव्वल राज्य समजतो. आपल्या राज्याचं नाव महाराष्ट्र आहे आणि हे सम्राट अशोकाच्या काळापासून आहे. महारथ, महालोतो, म्हणजे त्यावेळीसुद्धा आपलं राज्य जरी जम्बूद्वीपचा भाग असलं, अशोकाच्या साम्राज्याचा भाग असलं, तरी त्याला महाराष्ट्र असं विशेष दर्जाचं स्थान होतं. अशा या राज्यातला हा समाज हजार हजार, दीड दीड, दोन दोन हजार रुपयामध्ये विकला जातो व्यक्ती. आणि मग मत हे चांगल्या उमेदवाराला न देता या पैसे घेतलेल्या की ज्याने लबाडी केलेली आहे, राज्याशी, देशाशी, संविधानाशी, नैतिकतेशी लबाडी केलेली आहे, अशा उमेदवाराला मतदान करतो. हा विकला गेलेला मतदार, हा लबाड मतदार, हा लाचार भिकारी वृत्तीचा हा मतदार. बघा, या दीड हजार आणि दोन हजारच्या नोटांच्या पावसामध्ये गद्दार झालेला हा मतदार जर असा विकला जात असेल आणि मत देत असेल तरी लोकशाही टिकवायची कोणी? पुढच्या पिढीला हा आदर्श कसला द्यायचा? आणि मग हिंदू राष्ट्र आणि हे राष्ट्र आणि आपला धर्म आणि आपली संस्कृती आणि सनातन धर्म ही नौटंकी कशासाठी आहे? मग हे पाच वेळा नमाज पडणारे जर नो हजार आणि दीड हजार रुपयासाठी जर रांगेत उभे राहत असतील, लाचार बनत असतील, तरी कशासाठी नमाज पडतात? तो जो इमानदार आहे तो मुसलमान, असं जे इस्लामबद्दल सांगितलं जातं, तर हे काय धडा घेताय तुम्ही इस्लामपासून? काय त्या नमाजचा उपयोग आहे? काय तुम्ही त्या कुराण वाचन करून त्याचा काय तुम्हाला फायदा आहे स्वतःला मुस्लिम म्हणून? तुम्ही स्वतःला सनातनी म्हणून किंवा हिंदू म्हणून घेता, त्याचा काय उपयोग आहे? तुम्ही त्या बैठकांना जाता, तुम्ही त्या सत्संगांना जाता, तुम्ही कीर्तनांना जाता, वारकऱ्यांची परंपरा असलेला बैठकांचं तर असं पीक आलेलं आहे आपल्याकडे छ छत्र्यांसारखं. आणि मग याचा उपयोग काय आहे? तुम्ही जर नैतिकतासुद्धा तुम्हाला या बैठकांमधून, कीर्तनांमधून, भजनांमधून, तुमच्या संस्कृती आणि धर्माच्या अभिमानातून नैतिकतेने वागण्याचं सुद्धा तुम्हाला एवढं साधं धाडस होत नाही, तेवढं भान राहत नाही आणि लाचारासारखे, भिकाऱ्यांसारखे पैशांच्या रांगेमध्ये उभे राहता या गद्दार नेत्यांच्या, की ज्यांनी देशाशी, राज्याशी, आपल्या स्वाभिमानाशी, आपल्या स संविधानाशी गद्दारी केलेली आहे. अशा नेत्यांचे तुम्ही गुलाम, गद्दार कार्यकर्ते होता आणि मग पैसे वाटता आणि पैसे घेणारे मतदार देखील पैसे घेतात फुकटचं. कसले तुम्ही राष्ट्र बनवणार आहेत? सनातनचा अर्थ तरी समजतो का तुम्हाला? सनातन ह्या शब्दाचा अर्थ काय हेच समजत नाही, धर्मच समजत नाही, मूळ आपली संस्कृती काय होती ते समजत नाही, शील काय असतात. जर शीलच पाळत नाही, चोरीचं फुकटचं घेतो, खोट्याचं घेतो, गद्दारी करतो मतदार, तर त्याला समाधी आणि प्रज्ञेतून मोक्ष कसं मिळेल?
कसं काय मोक्षप्राप्ती होईल? पैरतिलावर परमार्थ कसा साध्य होईल? शक्यच नाही आहे. आणि कयामत का वो जिद्दी आएगा, त्याला ह्या मुसलमानांना हे जे पैसे घेऊन रांगेमध्ये उभे राहत आहेत, बौद्ध मतदार शीलच नाही तर तू नैतिकताच नाही वागण्यामध्ये, तू स्वतःला बौद्ध कसं काय म्हणतो, बाबासाहेबांचा अनुयायी कसा म्हणतो? हे पुढच्या पिढीला काय देणार आहेत हे गद्दार मतदार, हे लाचार भिकारी वृत्तीचे मतदार जे आहेत, हे कसं काय राष्ट्र निर्माण करणार आहेत? एकीकडे चीन एवढा मोठी ताकद म्हणून उभा राहतो आहे, इकडे पश्चिमेकडे एवढी प्रगती सुरू आहे आणि आपल्याकडे राजकीय ही जी हा जो गद्दारीचा लाचारीचा जो पाऊस पडतो नोटांचा, याच्यामध्ये भिजायची जर प्रत्येकाची चढाओढ लागलेली आहे, आम्हाला पैसा द्या, आम्हाला द्या, आमचा द्या, तर या देशाचं काय होईल? आपल्या पुढच्या पिढीचं काय होईल? आपल्या शाळा बघा, कॉपीशिवाय मुलं पास होत नाहीत, ही शिक्षण व्यवस्था झालेली आहे. आपल्या पी एच डी बघा, कोणी विचारत नाही त्या पी एच डीला, किती भ्रष्टाचार चालतो एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्समध्ये, आरोग्य क्षेत्रामध्ये, जिथे तिथे भ्रष्टाचार आहे. कारण आपल्या घरात भ्रष्टाचार आहे, आपल्या शिक्षण व्यवस्थेतले लोक भ्रष्टाचार करतायत आणि म्हणून राजकीय नेते भ्रष्ट निवडले जात आहेत. मला सांगा की महाराष्ट्रामधल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी ज्या जागा आहेत याच्यामध्ये एक आमदाराचं नाव घ्याल की जो मालप्रॅक्टिस न करता, भ्रष्ट व्यवहार न करता निवडून येणार आहे आणि विधानसभेमध्ये जाणार आहे. एक की ज्याने पैसा वाटला नाही, चुकीच्या पद्धतीने प्रचार केला नाही, जातपात धर्म आणला नाही, भ्रष्ट के काही आचरण केलं नाही आणि तरी लोकांनी त्याला निवडून दिलं, असा कोणीतरी निवडेल का? मग अशी जर आपली अवस्था असेल, घराघरामध्ये गद्दारी, गुलामी, भि भिकारी म मनोवृत्ती असेल आपल्या, एखाद दुसरे घरं असतील चांगले, एखाद दुसरा नेता चांगल्या वृत्तीचाही असेल पण तो निवडून नाही येणार, आणि एखाद दुसरे घरं असतील चांगले, एखाद दुसऱ्या व्यक्तीचं वर्तन चांगलं असेल, पण ही जनरल जर अशी प्रवृत्ती असेल तर या समाजाचं काय होईल, राज्याचं काय होईल, देशाचं काय होईल? कोणतं राष्ट्र निर्माण करणार आहोत आपण? जर त्याला आपण कुठल्याही राष्ट्राचं नाव देऊन दिलं, हिंदू राष्ट्र करा, ब्राह्मण राष्ट्र करा, इस्लाम राष्ट्र करा, कोणतंही राष्ट्र करा, आणि तिथली जर जनता अशी लाचार, गुलाम, भिकारी आणि बेईमानी करणारी, गद्दारी करणारी असेल, लबाडी करणारी असेल, तर आपल्याला कुठलंही नाव दिलेलं असलं तर लोक मनातनं म्हणतील हा तर लबाडांचा देश आहे, हा समाज तर लबाड आहे, हा समाज तर लाचार आहे, पाच पाचशे दीड दीड दोन दोन हजारावर विकला जाणारा समाज आहे. तर मित्रांनो विचार करा, माझ्या शिक्षक बंधू भगिनींनो विचार करा की तुम्ही, तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे, पण तुम्हाला जबाबदारीचं भान नाही आहे. आणि आजच्या पिढीतले जे पालक आहेत तुम्ही विचार करा, तुमची जबाबदारी आहे की तुमच्या मुलांनाही तुम्ही गद्दारी, लाचारी आणि भिकारी वृत्ती, मनोवृत्ती शिकवतात.
ही जर गेली नाही तर पुढच्या समाजाची फार भयानक अवस्था होणार आहे. कारण तुमच्या माझ्या पिढीने, आपल्या आधीच्या पिढीने कष्ट केलेलं आहे, आपल्याला कष्ट करायची सवय होती. आजच्या युगामध्ये आपल्या पुढच्या पिढ्यांना कष्ट करायची देखील सवय नाही आहे. मोबाईलवर, स्क्रीनवर त्यांना चालावंसुद्धा लागत नाही, त्यांच्यासाठी गाड्या आहेत, बसेस आहेत, सगळं आहे. या पिढीचे अशा बेईमान गद्दार वातावरणामध्ये काय हाल होतील पुढे लक्षात घ्या. या वृत्तीमुळेच परकीय आक्रमकांनी आपल्यावर हल्ले केले, टेकओव्हर केलं आणि आपण त्यांच्या नावाने बोंबा मारतो. इस्लामिक आक्रमण झालं, ख्रिश्चनांचं, इंग्रजांचं आक्रमण झालं, याचं झालं, कारण आपण फितूर गद्दारी केल्यामुळे हे झालं. जेव्हा सोमनाथचं मंदिर गजनी लुटत होता तेव्हा तो जेव्हा गावागावातून त्याचे घोडे आणि टांगे भरून जायचा धन, तेव्हा एकाही गावाने त्याला अडवलं नाही. एका गावातल्या लोकांनी जर अडवला असता त्याचा ताफा तर आज इतिहास वेगळा राहिला असता. म्हणून एक व्हा आणि हे जे चाललेलं आहे याच्या विरोधामध्ये उभे राहा. आपली लोकशाही टिकवण्यासाठी, समाजामध्ये नैतिकता निर्माण करण्यासाठी उभं राहा आणि जे आवाज उठवतायत त्यांच्या पाठीशी उभे राहा. नाही तुम्हाला त्यांच्यासोबत जाऊन लढतायत, त्यांना समर्थन द्या, त्यांच्या पाठीशी उभे राहा. थोडंफार तर बोला, चुकीचं चाललेलं आहे त्याच्या विरोधामध्ये. कोणीच बोलणार नाही तर कसा राहील हा देश, कसा राहील? तुकडे होतील. तो चीन खातोय तिकडे आपल्या देशाला, सगळं गुपचूप चाललेलं आहे. सत्तेत राहणारे फक्त सत्ता आहे म्हणून गप्प बसलेले आहेत आणि चीन आपला मोठा प्रदेश तिकडे खातोय, तो खात राहील. आपण जर अशी कमकुवत पिढी निर्माण केली, अनैतिक, गद्दार, तर हे परके राष्ट्र आपल्यावर अशीच दादागिरी करतील. I hope की माझ्या बोलण्यातून कोणाने कोणी पर्सनली घेऊ नये. हा पर्सनल तुमच्यावर हल्ला करणारा व्हिडिओ नाही किंवा हंड्रेड पर्सेंट लोकांवर नाही आहेत. एखाद दुक्का इकडे तिकडे चांगले लोक देखील आहेत. यांची संख्या वाढो आणि आपला समाज नैतिक हो, आपलं राज्य स्वाभिमानी हो आणि आपला देश सशक्त हो, यासाठीच या व्हिडिओचा प्रपंच. शेअर करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.